Good morning. तर सध्या मी ऑनलाईन स्टुडंटचं मटेरियल पॅक करते. हा व्हिडिओ तुमच्यासाठी याच्यासाठी शेअर करते कारण की खूप जणांचे मला कमेंट्स असतात की ताई खरं आहे का हे किंवा फेक तर नाही ना, क्लासेस घेतले जातात ना किंवा काय, कारण की आपण स्टुडंटला फी पे करायला लावतो ना आधी आणि त्यानंतर मटेरियल मी पाठवते. सो मग या गोष्टी असतात. सो त्यासाठी सगळ्या गोष्टी मी शेअर करते व्हिडिओ थ्रू. तर आता मी सगळ्या स्टुडंटचं मटेरियल पॅक करून घेते. ऑलरेडी ऑलरेडी आपली बॅच चालू आहे फेबमधली. सो ती बॅच आता दोन तीन दिवसात संपेलच, तर ती संपली की लगेच ही चालू होणार आहे. सो मग ह्यांना चार पाच दिवसात मटेरियल भेटेल. सो तुम्ही फी पे केली की त्यानंतर तुम्हाला मटेरियल भेटून जातं. मटेरियल भेटल्यानंतर एक दुपारची वेळ असते आपली अडीचची. आता पण मला आज पण एक ऑनलाईन क्लासेस घ्यायचेच स्टुडंटचे, सो ती बॅच पण आहे. तर म्हटलं आधी ह्यांचं मटेरियल पॅक करावं आणि मग बाकीच्या गोष्टी हे कराव्यात. सो चला सगळ्यात पहिल्यांदा आता मटेरियल पॅक करते. हे खूप ऑइली असतं त्याच्यामुळे आता मला हे पुसून ठेवावं लागेल, कारण की गंजू नये म्हणून त्याला ऑइलिंग करतात I think. So त्यामुळे खूप जणांना ऑनलाईन ऑफलाईन क्लासेसच्या डिटेल्स हव्या असतील तर त्यांनी आपला सिलेबस वगैरे किंवा तुम्ही नंबर आपला मी दिलेलाच असतो, तर त्या नंबरवरती जरी तुम्ही व्हॉट्सअप केलं तरी तुम्हाला सगळ्या डिटेल्स भेटून जातील आणि आपला सिलेबस पण कळून जाईल की काय काय असतं. नथ असतात, मंगळसूत्र असतं, इयरिंग्स असतात, खोपा असतं, युपिन असतं, एअरकफ असतं, ह्या सगळ्या गोष्टी असतात आणि एकदम डिटेलमध्ये सगळ्या गोष्टी शिकवल्या जातात. सो त्याचा आणि प्रत्येक ह्याचं मी शक्यतो सगळ्या गोष्टी कव्हर होतील असं मटेरियल देण्याचा प्रयत्न करते नेहमी. सो तुम्हालाही जर घर बसल्या बिझनेस सुरू करायचा असेल ज्वेलरीचा तर नक्कीच तुम्ही करू शकता. कुणाला फक्त आवड म्हणून जरी शिकायचं असेल तरी पण तुम्ही बिंदास शिकू शकता, कारण की शिकण्याला काही वय नसतं. आणि दुसरी गोष्ट, फक्त बिझनेसच्या दृष्टिकोनातून किंवा पैसे कमवण्याच्या दृष्टिकोनातून शिकायचं असं पण नसतं. आपल्याला हौस असेल वेगवेगळ्या गोष्टी घालण्याची, मंगळसूत्र वगैरे, तर आपण स्वतःसाठी कस्टमाइज करूनही घालू शकतो. आणि ॲज अ बिझनेस तुम्ही ह्या गोष्टींकडे पाहिलं तरी पण खूप म्हणजे खूप गोष्टी आहेत. तर मग फक्त तुमच्यावरती असतं. खूप जणांचे असे क्वेश्चन येतात की पुढे स्कोप आहे का, किंवा आता सध्या मी हाऊस वाईफ आहे तर बिझनेसच्या दृष्टिकोनातून जरी मी कोर्स केला किंवा मटेरियलमध्ये इन्व्हेस्ट केले तर ते परत पैसे येतील का.
तर ह्या सगळ्या गोष्टींचं नॉलेज मी आपल्या क्लासमध्ये तर देतेच. आणि एक गोष्ट सांगेल तुम्हाला नेहमी की प्रयत्न करत राहा. तुम्ही प्रयत्न जर करत राहिलात ना तर हमखास यश भेटेल. पण तुम्ही जर प्रयत्नच केले नाही आणि त्याच्याच आधी जर हे क्वेश्चन तुम्हाला पडत असतील की <laughs> नाही का यश भेटेल का किंवा पैसे येतील का, ह्या सगळ्या गोष्टी जर आधीच पडत असतील तर नाही, तुम्ही प्रयत्न करा. कोणतीही गोष्ट असेल तर प्रयत्न केले तर यश नक्कीच भेटतं. आणि कोणताही बिझनेस जरी घेतला तरी सुरुवातीचा कालावधी थोडासा हे जातो, म्हणजे थोडे कष्ट जास्त करावे लागतात आणि कष्ट केलं तर सगळ्या गोष्टी तुम्हाला पॉसिबल आहेत, काही नाही. आणि एज मॅटर करत नाही, कोणत्याच गोष्टीसाठी एज मॅटर करत नाही. नाहीतर खूप महिला असं स्वतःला हे करून घेतात नाही का, आमचे एज हे आहे किंवा सध्या जमणार नाही, लहान मुलं आहेत, हे ते ह्या सगळ्या गोष्टी किंवा घरातली कामं असतात. असं काही नाही. स्वतःसाठी टाइम घ्या, तुम्ही स्वतःसाठी टाइम द्या, सगळ्यात महत्त्वाचं. आपल्या महिलांचं कसं झालंय माहिती आहे का, बऱ्याच गावाकडच्या महिलांचा मला फोन येतो युट्यूबला व्हिडिओ पाहिल्यानंतर, तर त्यांचं असं असतं की मी रानात जाते, शेतात वगैरे जाऊन मग माझ्याकडे दुपारचाच फक्त वेळ असतो, तर त्याच्यात होईल का, बरं पैसे नाही आहेत तर पैसे कॅश आहे तर तुम्ही कॅश घेताल का, आता आपल्याला तर कॅश काय आपण अवेलेबल नाही आहे कॅश ऑन डिलिव्हरी, सो मग ऑनलाईन आम्हाला समजत नाही, ऑनलाईन कसं करायचं, बरं घरच्यांना माझ्याकडे दोन तीन हजार रुपये आहेत हे माहीत नाहीये, मग कसं काय करायचं, घरच्यांना कसं सांगायचं की ऑनलाईन पैसे पे करा म्हणून. म्हणजे बऱ्याच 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 अडचणी असतात महिलांच्या. आणि कुठंतरी त्या ऐकल्यानंतर मला असं वाटतं की यार म्हणजे अजून पण महिला किती स्वतःच्याच एक लिमिटेड लिमिटेड विश्वात विश्वात जगतायत नाही का, तेच फक्त तेच त्यांचं छोटंसं अगदी विश्व आहे. ठीक आहे, पण स्वतःसाठी पण मला असं वाटतं टाइम दिला पाहिजे, नवीन नवीन गोष्टी शिकल्या पाहिजेत नाही का. फक्त नवऱ्याभोवतीच आयुष्य किंवा घरातल्या माणसाभोवतीच आयुष्य, म्हणजे अगदीच ऑनलाईन काही गोष्टी येतात हे पण त्यांना माहीत नाहीये, काहीच माहिती नाही. ठीक आहे, एज्युकेशन नाहीये तुमच्याकडे असो ठीक आहे, पण बाकीच्या ह्या कला तुम्ही शिकू शकता, त्याच्यातून इन्कम म्हणून तुम्ही या गोष्टींकडे बघू शकता. पण खरंच गावाकडच्या महिलांचं थोडंसं मला वाईट वाटतं, त्यांनी पण स्वतःला वेळ दिला पाहिजे, या गोष्टीतून त्यांनी बाहेर निघलं पाहिजे, कारण की आज जग कुठे चाललेलं आहे आणि सगळीकडे आपल्याला समान हक्क आहे. तर आपण फक्त त्याच गोष्टींच्या लिमिटेड गोष्टींच्या कसं काय अवतीभोवती फिरायचं ना. तर म्हणजे इव्हन एवढं असतं की माझ्याकडे कॅश आहे मी जुळवलेली, पण ती घरात माहीत नाही, मग ती तुम्हाला कशी देणार मी, मग ऑनलाईन करू शकते का, म्हणजे इव्हन ह्या गोष्टी असतात. किंवा मला ऑनलाईन पे करता येत नाही तर मग ते शेजाऱ्यांकडून वगैरे कोणी असेल तर त्यांच्याकडून पे करतात. म्हणजे एवढं काही काही महिला तर अशा आहेत की आता मी माझा नंबर देते पण डायरेक्ट फोन करू शकत नाही, किंवा डायरेक्ट फोन केल्यानंतर त्यांना ही भीती असते की डायरेक्ट फोन केलं तर कसं नाही का, ते काय म्हणतील, काय विचार करतील, किंवा फेक नंबर असेल तर मला त्रास देतील का नाही, म्हणून ते त्यांच्या मिस्टरांना सांगतात फोन करायला. मग ते मिस्टर बोलतात, मग त्या मागून बोलतात की हे विचारा ते विचारा. म्हणजे किती ना, म्हणजे अजून पण किती महिला स्वतः नाही का एक लिमिटेड किंवा काही जगतात, म्हणजे त्यांना काही रिस्क घ्यायचीच नाहीये किंवा का माहीत नाही, एज्युकेशन नाहीये किंवा फॅमिली बॅकग्राऊंड तसं आहे, काय माहीत नाही त्यांच्या अडचणी काय असतील. पण खरंच मला असं वाटतं प्रत्येक महिलेने स्वावलंबी व्हावं, व्हायला पाहिजे, इंडिपेंडंट व्हायला पाहिजे ह्या गोष्टींसाठी, स्वतःच्या गोष्टींसाठी. हा, फक्त फायनान्शियली नाही म्हणत मी, पण स्वतःच्या गोष्टी स्वतःला करता आल्या पाहिजे. तुम्ही ट्रॅव्हलिंग केलं पाहिजे, तुम्ही स्वतः बँकेत जाऊन तुमचे व्यवहार पाहिले पाहिजेत, सगळ्या गोष्टी तुम्ही स्वतः केल्या पाहिजेत आणि ते तुमच्या पुढी पुढच्या पिढीलाही सांगितलं पाहिजे, कारण की जग किती पुढे गेलेलं आहे. आणि खरंच काही महिलांचं मला खरंच अगदी हे वाटतं. आणि एज मॅटर तर करतच नाहीये, तुमचं एज जरी असेल ना तरी तुम्ही घर बसल्या ह्या सगळ्या गोष्टी करू शकता. एक तर माझ्या क्लासेससाठी ऑफलाईनच्या अशाही स्टुडंट येतात की बाबा आता एज झालंय, एक मुलं त्यांच्या कामात व्यस्त असतात, त्यांचं एक तरुण वय असतं, सो त्यांना आपल्याला टाइम द्यायला वेळ नसतो. सो मग ह्या वयात टाइम कसा घालवावा, मोबाईलवरती एवढा वेळ घालू शकत नाही, कुणाला फोन केले तर ते उचलतील आणि बोलतील, तर हे पण नाही शक्य, किंवा कुणाबरोबर एवढा वेळ बोलायचं. सो मग असं काहीतरी शिकायचं जेणे थ्रू आपला वेळ पण जाईल. तर अशा पण महिला आहेत आणि काही महिलांचं मला खरंच कौतुक वाटतं, ह्या सगळ्या गोष्टी सोडून त्या पुढचा विचार करतात. म्हणजे अगदीच आता नाशिकच्या मला एका ताईंचा फोन आलेला की मला तुमच्याकडेच क्लासला यायचंय आणि ऑफलाईन यायचंय. ठीक आहे म्हटलं या. तर त्या म्हटल्या डेट द्या, मी माझ्या मिस्टरांना सुट्टी काढायला सांगते आणि मग दोन दिवस येते. तर असं म्हणजे काही महिला खरंच म्हणजे खूप ह्या आहेत, तर त्यांचं खरंच कौतुक वाटतं. बाकीच्यांनाही बाकीच्यांनाही मी हेच सजेशन देईल की आपली कामं स्वतः करा, स्वावलंबी व्हा, ह्याच सगळ्या गोष्टी मी सांगेल. आणि कोणत्याही थ्रू, फक्त मी म्हणत नाही की हेच शिका किंवा हीच कला शिका, तुमच्या तुम्हाला काय येतंय, रांगोळी येत असेल किंवा दुसऱ्या कोणत्या गोष्टी येत असतील तर त्याच्यामध्ये हे करा, पण घरात फक्त लाईफ नका हे करू व्यस्त, म्हणजे असं मला तरी वाटतं. सो अशा गप्पा झालेल्या आहेत. मला खूप सारे क्वेश्चन येतात सोशल मीडिया हँडलिंगवरती पण भरपूर क्वेश्चन येतात की कसं करायचं, कसं हँडलिंग हँडलिंग करायचं. तर बघूयात, त्याच्यासाठी आपण एखादा सेक्शन ठेवूयात मला असं वाटतं, पण त्याची आत्ता ही वेळ नाहीये. पण हा, क्लासच्या स्टुडंटसाठी अगदीच मी सगळ्या गोष्टी बेसिकमधून सांगत जाते, पण बाकीच्यांसाठी बघूयात, काहीतरी करूयात. पण आत्ता सध्या तरी ती वेळ नाहीये मला असं वाटतं. तर बघूयात, नक्कीच करूयात काहीतरी प्रयत्न. तर चला आता मी सगळे मटेरियल पटकन पॅक करून घेते आणि मग तुमच्याशी डिस्कशन करते. चलो, सगळं व्यवस्थित पॅक करावं लागतं. आणि हे मोत्यांची पण मी वेगवेगळे हे देते, म्हणजे छोटे गोलवाले पण देते, प्लस हे राईस बीड पण देते. म्हणजे प्रत्येक गोष्टी देण्याचा प्रयत्न करते, कारण की प्रत्येक गोष्टीची प्रॅक्टिस झाली पाहिजे असं मला वाटतं. सो मग मी सगळ्या टाईपचे थोडे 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 मटेरियल सगळं कव्हर करते आणि त्यामुळेच मटेरियल पॅक करायला खरं तर वेळ जातो. सो स्टे ट्यून, बघूयात आता आपण.